आता डुंगणाला डुंगण लावून एकत्र बसायचो आपण.
लहानपणी काय काय किडे केले त्यार आपण.
ए, मला बघ काय सापडलंय, बबनचं पहिलं वहिलं प्रेम.
काय रे चिमण्यांनो, ओळखलं नाहीत मला? काय बब्बू?
आईचा गो नार्वेकर बाई. काय काय केलंय यार, वर्ग धुवायचो, ग्राउंड झाडायचो. तुला तो गोगावले टेलर आठवतोय का?
म्हणजे काय, एकदा त्यांनी पॅन्टची झीप मागे शिवली होती, म्हणजे झीप काढून शी करायची आणि चड्डी काढून शू करायची, अशी आयडिया होती त्याची.
आपलं ठरलेलं ना तिघींचं, ह्यात जे लिहिलंय तेच होणार म्हणून.
डॉक्टर तरी कुठे झाली?
PhD झाले अगं मी.
चल, हे खोटे डॉक्टर असतात, इंजेक्शन देतो तो खरा डॉक्टर.
विद्यार्थ्यांनी नोंदवून घ्यावे. आमची बॅच शालेमधली बेस्ट बॅच आहे. शाळेमध्ये असताना 10-10 तास डुंगणाला डुंगण लावून एकत्र बसायचो.
पहिली जमत असेल आपली, ज्याला आपल्याच आईची लाज वाटते.
अहो सर, तुम्ही काय एवढा हट्ट करताय जुनी आणि पडकी शाळा वाचवण्याचा?
छापखाना आणि कारखाना यात अंतर असतं. तुम्ही जो बांधणार आहात तो छापखाना आहे आणि हा इथे जो उभा आहे हा कारखाना आहे.
आपल्या विद्यार्थ्याला काय येतं हे नेमकं ओळखून माणसं घडवली त्यांनी. ज्या शाळेत शिकून तुम्ही मोठे झाला, आज तीच शाळा पडतीये. बघा आता तुम्हीच ठरवा, आपली मराठी शाळा संपणार का आपली मराठी शाळा पुन्हा भरणार?
ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या रायगडाच्या मातीवर उभा राहून सांगतो, आम्ही सगळे, आम्ही आमची मराठी शाळा पारू देणार नाही. 1, 2, 3, 4.
घेणार भरारी, तू घेणार भरारी, तू घेणार भरारी.
अरे नाही, देणगी नाही पाहिजे सरांना. अरे शालेसाठी या बोलतात ते. हा नाही जमत, ठेव मग फोन. आई बापाला विसरले, शालेसाठी कसले येतात नालायक. तू कुठल्या शाळेमध्ये होता?
शालेसाठी आणि आपल्या फाटीशी कायम उभ्या असलेल्या शिर्के सरांसाठी निरोप समारंभ म्हणजे आपल्या सगळ्यांचा गेट टुगेदरचा गॅदरिंग करायचा आहे. तेव्हा सगळी कामं सोडून यावा लागेल.
अ ब क.
गेल्या 5 वर्षात 1000हून जास्त शाळा बंद झाल्या. याचं मूळ कारण आहे आपल्यालाच आपल्या मराठी भाषेची लाज वाटते.
राकेश, ए पोपट,
अजून तुमचा बापूसचा उद्धार करणं काय थांबलेलं नाही.
गाडगेबाबांच्या जयंतीला आपण अख्खं गाव साफ करायचं. अजूनही होत असेल का ते?
छे, आत्ताच्या मुलांना घाण वगैरे साफ करायला लावली तर आई बाप मोर्चे घेऊन येतील.
अरे बापरे, जय हिंद मॅडम.
तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतंय की शाळेचा निरोप समारंभ व्हावा?
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, चला आपल्या आपल्या वर्गाकडे चला. सर्व जय महाराष्ट्र.
इमारत जेवढी पॉश तेवढं शिक्षण चांगलं असा समज झालाय.
आता बबनचा मुलगा हा इंग्रजी माध्यमात शिकतो.
हो.
नाही, तसा नाही सर, मग अजून ठरला नाही काय, आता केजीला सोरलाय त्याला. काय शिकवलं शाळेमध्ये आज?
A O U.
एवढा फी घेऊन हाका मारायला शिकवतात पाटीचे.